शेतकरी मित्रांनो, जुलै महिन्यामध्ये नेमकी कोणत्या पिकांची लागवड करावी जेणेकरून पुढे जाऊन आपल्याला भरघोस असं उत्पादन आणि उत्पन्न मिळेल. त्याचं कारण उन्हाळ्यामध्ये ज्या ज्या शेतकऱ्यांनी कोणत्याही प्रकारची पिकं केली तर त्यांचा कालावधी आता संपलेला आहे. आणि आता जर का तुम्ही मी सांगितल्यापैकी टॉप पाच महत्त्वाची पिकं आहे, कमी कालावधीमध्ये येणारी पिकं आहे, यांची लागवड करत असाल, निश्चित स्वरूपात शेतकरी आपला मालामाल होणार आहे. मग ही पिकं आहे तरी कोणती, या माहितीसाठी जे कोणी शेतकरी बांधव सर्वप्रथम Milind Bhor आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलवर नवीन असतील, नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचे, समोरील घंटा ऑल ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. तुम्ही आपले व्हिडिओ कुठून पाहतात, कोणत्या तालुक्यातून, जिल्ह्यातून, गावातून पाहतात, कमेंट्स करायला मला अजिबात विसरायचं नाही. तर शेतकरी मित्रांनो, जुलै महिन्यामध्ये शेतकऱ्याला मालामाल करणारं पहिलं महत्त्वाचं पीक म्हणजे टोमॅटो लागवड. हो शेतकरी मित्रांनो, उन्हाळ्यामध्ये ज्या शेतकऱ्यांनी टोमॅटोची लागवड केली, काही शेतकऱ्यांचे प्लॉट फेल गेले, त्याच्यानंतर काही शेतकऱ्यांना प्लॉट जमला नाही, काही शेतकऱ्यांनी प्लॉट उपटून टाकले. पण आता सध्याच्या टायमाला टोमॅटो पिकाची जी रेंज आहे, जो बाजारभाव आहे, तर हा हजार रुपये, बाराशे रुपये, तेराशे रुपये ते पंधराशे रुपये कॅरेट प्रमाणे आहे आणि निवडक शेतकऱ्यांकडे सध्याच्या टायमाला टोमॅटो आहे. त्यामुळं आता तुम्ही टोमॅटो पिकाची लागवड करा, भरघोस असं रेकॉर्ड ब्रेक उत्पादनही मिळवा आणि उत्पाद उत्पन्नही देखील काढायला विसरू नका. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, जुलै महिन्यामध्ये नेमकी कोणत्या पिकांची लागवड करावी, तर दुसरं महत्त्वाचं पीक कमी कालावधीमधलं पीक साठ ते सत्तर दिवसामध्ये शेतकरी मालामाल होतो. बाजारावर सांगायचं झाला पंधरा रुपये, वीस रुपये, पंचवीस रुपये, तीसही रुपये किलोप्रमाणे तुम्हाला हमखास मिळणार. तर ते पीक म्हणजे फ्लावर लागवड. व शेतकरी मित्रांनो, आपल्याला फ्लावर या पिकाची लागवड करायची. शक्यतो जुलैच्या पहिल्या आठवड्यात पंधरा जुलैपर्यंत तुम्ही ह्या फ्लावर पिकाची लागवड करा, भरघोस असं उत्पादन आणि उत्पन्न निश्चित स्वरूपात मिळवा. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, जुलै महिन्यामध्ये नेमकी कोणत्या पिकाची लागवड करावी, तर पुढील महत्त्वाचं पीक हे देखील कमी दिवसाचं आहे आणि ते म्हणजे कोथिंबीर लागवड. हो शेतकरी मित्रांनो, आपल्याला कोथिंबीर पिकाची लागवड पेरणी करायची. शक्यतो तुम्ही बेडचा वापर करा, कोथिंबीरची पेरणी करा. त्याचबरोबर तुम्ही पाटपाण्यावर देखील कोथिंबीर पिकाची लागवड करू शकता. तीस ते पस्तीस दिवसामध्ये वावर मोकळं होऊन जातं. सध्याच्या टायमाला पंचेचाळीसशे रुपये शेकडा, म्हणजे एका जुडीला पंचेचाळीस रुपये, पन्नासही रुपये बाजारभाव तुम्हाला बघायला मिळत आहे. निश्चित स्वरूपात शेतकरी आपला मालामाल होणार आहे. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, जुलै महिन्यामध्ये शेतकऱ्याला मालामाल करणारं पुढचं महत्त्वाचं पीक म्हणजे मेथी पीक. व शेतकरी मित्रांनो, एकवीस ते तीस दिवसामध्ये वावर मोकळं होऊन जातं.
मिनिमम मेथीला बाजारभाव हा तुम्हाला पंचवीस ते तीस रुपये जुडी याप्रमाणे झालेला बघायला मिळणार आहे. पुढे जाऊन श्रावण महिना आहे, निश्चित स्वरूपात शेतकरी आपला हा मालामाल शंभर टक्के होणार आहे. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, जुलै महिन्यामध्ये नेमकी कोणत्या पिकाची लागवड करावी शेतकरी आपला मालामाल होईल, तर पुढचं महत्त्वाचं पीक म्हणजे वांगी लागवड. आता वांग्याचं पीक थोडंसं जास्त कालावधीचं आहे, पण भरघोस उत्पादन मिळवून देणार आहे. वांगे पिकाची लागवड करा. मिनिमम तुम्ही पाच बाय दोन, सहा बाय दोन हे अंतर ठेवणं अपेक्षित आहे आणि वांगे पिकाचं भरघोस असं रेकॉर्ड ब्रेक उत्पादन मिळवायचं आहे. वांग्या पिकाला सध्याच्या टायमाला बाजारभाव वीस रुपये ते पंचवीस रुपये किलो याप्रमाणे आहे आणि पुढेही जाऊन असाच बाजारभाव हा वांग्या पिकाला राहणार आहे. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, जुलै महिन्यामध्ये शेतकऱ्याला मालामाल करणारं पुढचं महत्त्वाचं पीक म्हणजे काकडी पीक. व शेतकरी मित्रांनो, चाळीस दिवसामध्ये चालू होणारं हे पीक आहे. सध्याच्या टायमाला ज्या शेतकऱ्यांच्या शेतामध्ये टोमॅटो आहे ती उलगलेले आहे, संपलेले आहे, तर ते शेतकरी टोमॅ आता काकडी पिकाची लागवड करणार आहे. तुम्हाला देखील काकडीची लागवड करायची, वावर मोकळा असेल तुम्ही भुईटी काकडी लावू शकता किंवा तुम्ही जे तारकाठी मांडव करून काकडी पिकाची लागवड करू शकता. भरघोस असं एकरी रेकॉर्ड ब्रेक उत्पादन आणि उत्पन्न मिळवू शकता. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, जुलै महिन्यामध्ये नेमकी कोणत्या पिकाची लागवड करावी आणि शेतकरी आपला कशा पद्धतीने मालामाल होईल, तर ही मी तुम्हाला जी पाच महत्त्वाची पिकं सांगितलेली आहे यांची तुम्ही आवश्यकरित्या लागवड करणं गरजेचं आहे. आणि एकरी रेकॉर्ड ब्रेक मिनिमम दोन लाख रुपये का होईना हमखास उत्पादन आणि उत्पन्न मिळवणं गरजेचं आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, ही जर का आपली माहिती तुम्हाला आवडली, ज्या शेतकऱ्यांनी अजून देखील Milind Bhor या आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल ना, नक्की सबस्क्राईब करायचे, समोरील घंटा ऑल ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. तुम्ही आपले व्हिडिओ कुठून पाहतात, कोणत्या तालुक्यातून, जिल्ह्यातून, गावातून पाहतात, कमेंट्स करायला मला अजिबात विसरायचं नाही. तुम्ही देखील यातील कोणतं पीक केलं आहे, करायचं देखील आहे, त्याचबरोबर यापैकी दुसरं कोणतं पीक केलं आहे कमेंट्स करायला मला अजिबात विसरू नका. धन्यवाद. जय जवान, जय किसान.